छत्रपती शिवाजी महाराजांनी कीर्ती केली. कशी केली हो छत्रपती शिवाजी महाराजांनी कीर्ती? महाराजांची कीर्ती बेफाम, बलबलांना फसला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम.
वा.
बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौजा थाटाले बक्कळ, अंगी 10 हात उंच बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. देवळे लुटली, गावे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निजाम, पलीकडे इंग्रज, तिकडे मोगल. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा वाहून नेर, चिंतेत पंत सरदार. रायबा म्हटले, महाराज, आपला जीव मोलाचा आहे, आपण कुठेतरी अज्ञातस्थळी थोडे दिवस निघून जावा. त्यावेळेस मासाहेब म्हणतात, काय म्हणालात रायबा? रायबा म्हणतात, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, परंतु राजांचा जीव वाचणं महत्वाचं आहे. त्यावेळी मासाहेब म्हणतात, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी दलाचा स्वाभिमान आहे आणि भ्याडपणे पळून जाऊन मराठी दलाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा? प्रतापगडावर आमने सामने भेटीचं सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामतीची आणि त्यासी काही जाणीव शक्तीची, त्यासी काही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. जी हरी, जी हरी.
रा जी रा जी रा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियान उभारला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. खानाला पाहून रान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहरी, जी रहा जी रा जी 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 रहा जी रा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. तितक्यात अचानक महाराजांनी पोटामंदी बिचवड करीला, पोटामंदी बिचवड करीला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला. जी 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 रहा जी रा जी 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 रहा जी रा जी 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 जी.